मित्रांनो, जन्मतारीख एक अशी संख्या आहे जी केवळ तुमच्या ओळखीपुरती नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. तुम्ही कोण आहात, तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही प्रेमात कसे वागता, आयुष्यात यश किती आणि कधी मिळेल, हे सगळं तुमच्या जन्मतारखेत लपलेलं असतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक ते एकतीस या प्रत्येक जन्मतारखेचं गुपित. जन्मतारखेवरून फुटणार आहे तुमचं नशीब, व्यक्तिमत्व आणि भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा संकेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या पाच मिनिटात तुमचं संपूर्ण आयुष्य तुमच्यासमोर दिसणार आहे. एक तारखेला जन्मलेले लोक स्वभावाने नेतृत्वगुण आणि आत्मविश्वासू असतात. यांना आयुष्यात मोठं यश मिळतं, पण थोडे एकटे पडतात. असा लोकांना निर्णय घेताना काळजीपूर्वक आणि संयम आवश्यक असतो. दोन तारखेला जन्मलेले लोक भावनाशील, कलात्मक, नात्यांना प्राधान्य देणारे आणि प्रेमात निष्ठावानपण अनेकदा समजून घेतले जात नाहीत. या व्यक्तीचा भविष्य सुंदर असतो, पण संयम ठेवणे खूप गरजेचे आहे. तीन तारखेला जन्मलेले लोक शिक्षणात खूप हुशार असतात, बोलण्यात सुद्धा चालाकी असते. यशासाठी तयार होतात, पण अधूनमधून आळसामुळे संधी चुकवतात. गुरूंची कृपा लाभते. चार तारखेला जन्मलेले लोक थोडे हट्टी, पण कामावर निष्ठा असते. मेहनतीने यश मिळवतात. आयुष्यात संघर्ष असतो, पण शेवटी विजय त्यांचाच असतो. पाच तारखेला जन्मलेले लोक स्वभावाने आकर्षक, साहसी, प्रवासप्रिय असतात. नवा अनुभव शोधणारे. आयुष्यात अनेक क्षेत्रात यश मिळू शकतं. सहा तारखेला जन्मलेले लोक सौंदर्य, प्रेम आणि संगीत यांच्यात खूप आकर्षण असते. नात्यांमध्ये फार गुंततात. घर व कुटुंबावर प्रेम करतात. ही लोक खूप भाग्यशाली असतात. सात तारखेला जन्मलेले लोक गूढ, आध्यात्मिक, अंतर्मुख असतात. यांचा सहावा इंद्रिय फार बलवान असतो. भविष्यवाणी क्षमता असू शकते. आठ तारखेला जन्मलेले लोकांना शनीची कृपा किंवा परीक्षा दोन्ही मिळतात. संघर्षातून महान यश प्राप्त होते. पैसे, सत्ता मिळवतात, पण थोडं उशिराने. नऊ तारखेला जन्मलेले लोक मार्गदर्शक, योद्धा, उद्दीपक असतात. स्वभावाने थोडे गरम, पण मनाने प्रामाणिक. समाजसेवा किंवा सैनिकी क्षेत्रात आवड असते. दहा तारखेला जन्मलेले लोक प्रभावशाली, आदर मिळवणारे असतात. यांच्यामध्ये नेतृत्वाचे गुण असते.
बिझनेस किंवा पॉलिटिक्समध्ये यश मिळण्याची शक्यता. अकरा तारखेला जन्मलेले लोक भावना आणि तर्काचा सुंदर संगम असतो. सहानुभूतीशील पण निर्णय घेण्यामध्ये वेगळी ताकद. कला आणि कल्पनाशक्ती प्रबळ असते. बारा तारखेला जन्मलेले लोक विद्यार्थीप्रिय, लवकर शिकणारे असतात. करिअरमध्ये चांगली संधी मिळते. आत्मविश्वास वाढवायला हवा. तेरा तारखेला जन्मलेले लोक थोडी विचित्र संख्यांमध्ये मोडते, पण यश मिळवण्याचं विशेष भाग्य आहे. अपयशातून शिकून पुढे जाणारे असतात. चौदा तारखेला जन्मलेले लोक बोलण्यात आकर्षण आणि विचार स्पष्ट असतात. नवे नवे उद्योग सुरू करण्याची आवड असते. पैसा येतो, पण टिकवायचं शिका. पंधरा तारखेला जन्मलेले लोक शांत, कुटुंब केंद्रित, संगीत आणि सौंदर्य प्रिय असतात. प्रेमात यश लवकर मिळत. दुसऱ्यांसाठी जगणारे. सोळा तारखेला जन्मलेले लोक विचारशील असतात, स्वतःच्या जगात हरवलेले. आयुष्य गूढतेने भरलेले असते. प्रवास आणि अध्यात्म यात रस असतो. सतरा तारखेला जन्मलेले लोकांमध्ये प्रबळ इच्छाशक्ती असते. ही लोक मोठं यश मिळवू शकतात. थोडं स्वाभिमानी पण प्रामाणिक. निर्णयात स्पष्टता आवश्यक असायला हवी. अठरा तारखेला जन्मलेले लोक करुणा आणि साहस यांचा संगम असतात. दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करणारे. समाजात मान असतो. एकोणीस तारखेला जन्मलेले लोक नवीन कल्पना आणि नवे प्रयोग करणारे असतात. नेतृत्वाच्या ठिकाणी यशस्वी. थोडं एकटं वाटू शकतं, पण पुढे मोठं यश मिळत. वीस तारखेला जन्मलेले लोक संवेदनशील आणि समजूतदार असतात. प्रेमात फार गुंततात. चांगले सल्लागार. यश हळूहळू मिळतं पण स्थिर राहतं. एकवीस तारखेला जन्मलेले लोक मित्रप्रिय, आनंदी पण थोडे हवेवर चालणारे असतात. जबाबदारी घेतल्यावर तेजाने झळकतात. बावीस तारखेला जन्मलेले लोकांमध्ये खूप मजबूत मानसिकता असते, पण अनेकदा भावना लपवतात. यशाचं रहस्य म्हणजे संयम. मोठं आयुष्य घडवतात. तेवीस तारखेला जन्मलेले लोक बोलण्यात पटाईत, ज्या क्षेत्रात जातात तिथं लक्ष वेधून घेतात. प्रेम आणि करिअरमध्ये चढ उतार असतो. चोवीस तारखेला जन्मलेले लोक सौंदर्य, कला, प्रेम आणि सहकार्य यांचं सुंदर मिश्रण असते.
यांचा घरसंसार उत्तम असतो. पंचवीस तारखेला जन्मलेले लोक गंभीर विचार करणारे असतात, पण जास्त बोलत नाहीत. आध्यात्मिक दृष्टिकोन. एकांतातही आनंदी राहतात. सव्वीस तारखेला जन्मलेले लोकांना संघर्ष खूप करावा लागतो, पण यश प्रचंड मिळते. पैसे आणि स्थैर्य यासाठी मेहनत करावी लागते. नशिबाकडे फारसं अवलंबून राहू नये. सत्तावीस तारखेला जन्मलेले लोक द्रष्टे, कलात्मक, थोडे बंडखोर असतात. त्यांना नियमात बांधणं कठीण असते. ही लोक मोठ्या गोष्टी घडवू शकतात. अठ्ठावीस तारखेला जन्मलेले लोक स्वतंत्र विचार करणारे, आत्मनिर्भर असतात. कधीही हार मानत नाहीत. व्यावसायिक दृष्टिकोन चांगला असतो. एकोणतीस तारखेला जन्मलेले लोक थोडे इमोशनल पण अत्यंत समजूतदार असतात. प्रेमात फार भावनिक असतात. भाग्य बदलणारं असतं. तीस तारखेला जन्मलेले लोकांना बोलण्यात जादू, यश लवकर मिळतं. फक्त फोकस टिकवणं गरजेचं असत. कला, मीडिया यामध्ये यश मिळत. एकतीस तारखेला जन्मलेले लोक शिस्तप्रिय, तंत्रज्ञानात रस. स्वभावात कठोरपणा असतो, पण अंतर्मुख, मन फार सौम्य असते. हे लोक पुढारलेले विचारांचे असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.